श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तारक मंत्राविषयी माहीत नसलेला एकही स्वामी भक्त तुम्हाला मिळणार नाही. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की स्वा श्री स्वामींच्या तारक मंत्राविषयी जाणून घेणार आहोत. विशिष्ट कामासाठी विधिपूर्वक तारक मंत्राचा जप कसा करावा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तारक मंत्र या दोन शब्दातच त्यांचा अर्थ आहे. एखादा व्यक्ती जो अनेक अस्मानी संकटाने ग्रासलेला आहे, आपल्या आजाराने जीवनात येणाऱ्या अनेक चिंतेने नैराश्यग्रस्त जीवन जगत आहे, अशा दीन दुबळ्या आणि संकटाने ग्रासलेल्या स्वामी नेहमीच आपला मदतीचा हात हे देत असतात. तारक मंत्र स्वामींनी आपल्याला दिलेली एक अनमोल भेटच म्हणावी लागेल, कारण या तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की आपल्या जीवनातील दुःख, येणारी संकट, मनात निर्माण झालेले नैराश्य एका क्षणात दूर करण्याचे सामर्थ्य या तारक मंत्रात आहे. ही ती स्वामींची अगम्य शक्ती आहे जी आपल्याला बळ देते आणि आपल्यावर आलेल्या संकटाचे, दुःखाचे निवारण करते. जेव्हा आपण हा मंत्र म्हणायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या शरीरात आणि मनात एक बळ निर्माण होते. जेव्हा आपण विशिष्ट कार्यासाठी या मंत्राची साधना करतो तेव्हा नक्कीच या गोष्टीमध्ये आपल्याला यश प्राप्ती होते. विशिष्ट कामासाठी आपल्यावर असलेल्या दुःखातून, संकटातून बाहेर निघण्यासाठी तारक मंत्राचा जप आपल्याला विधिपूर्वक कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. बघा, तारक मंत्राचा जप आपण केव्हाही करू शकतो, तरीही आपण प्रातः सुचिरभूत होऊन शुद्ध व पवित्र मनाने केलेली साधना नेहमीच फलदायी ठरव ठरत असते. बघा, सर्वप्रथम शुद्ध अंतःकरणाने स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवून देवघरात स्वामींच्या फोटोसमोर बसावे व एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करताना एका भांड्यात पाणी घेऊन त्याच्याजवळ अगरबत्तीची राख पडेल अशा प्रकारे अगरबत्ती ठेवावी आणि मंत्र जप केल्यावर घरातील सर्वांनी ते पाणी अमृतासारखे प्राशन करावे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करताना पाण्याने भरलेला ग्लास घेऊन त्यावर हात ठेवावा किंवा हात न ठेवल्यास तो ग्लास श्री स्वामी समर्थासमोर ठेवा. तुम्ही कितीही जप हा करू शकता, ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता नामजप पूर्ण झाल्यावर ते पाणी अमृतच बनते. तुम्ही ते घ्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा द्या. जर तुमच्या घरात अशी एखादी व्यक्ती असेल जिच्यावर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने खूप नाराज असाल, तर ते तुम्हाला त्रास देतात किंवा त्यांच्या रागामुळे तुम्ही नाराज होतात, तर ते तुमच्याशी तुमच्या इच्छेनुसार वागले नाही तर अशा व्यक्तीसाठी तुम्ही तारक मंत्राचा जप करू शकता. आणि तुम्हाला या मंत्र एका ग्लास पाण्यासोबत जपायचा आहे, त्यातून तुम्हाला त्याचा वागण्याचा फरक नक्कीच दिसेल. हे पाणी अतिशय पवित्र आहे, ते गंगेच्या पाण्यासारखे थोडे थोडे घ्यावे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप उच्चार करताना संपूर्ण घरात ते पाणी शिंपडा. घरातील फक्त बाथरूम आणि टॉयलेट वगळून हे पाणी तुम्ही घरभर पसरू शकता, त्यामुळे तुमचे घर संपूर्ण घर पवित्र होईल. असे केल्याने तुमच्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण होईल, भांडणे होणार नाही, असलेल्या समस्या दुःख लवकरच बाहेर पडेल.
श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा स्वामींचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. नकारात्मकतेतून बाहेर पडण्याचा एक प्रभावी उपाय आहे. तारक मंत्राचा आपल्याला काही अनुभव असा आला असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. बघा, आता तुम्हाला सांगितलं की तारक मंत्र कसा करायचा किंवा तो सिद्ध कसा व्हायचा. तर सर्वप्रथम आपल्याला तुम्हाला ज्यावेळेस टाईम भेटेल ना, तो टाईम भेटेल त्याच वेळेस आपल्याला सुचिरभूत होऊन म्हणजे काय हातपाय हे धुवून आपल्याला आसन घ्यायचे, आसनावर बसायचे, स्वामीच्या फोटो पुढे अगरबत्ती दिवा लावावा. नंतर आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासावर आपल्याला हात ठेवून आपल्याला तारक मंत्र हा म्हणायचा आहे. त्याच्या भोवतीच आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्या अगरबत्तीची रक्षा आपल्याला त्या ग्लासामध्ये टाकायची. हे बघा, आता अगरबत्त्या कसं मग काय म्हणतात, केमिकल असतात, त्यामुळं काही जण त्यात रक्षा टाकायला नको म्हणतात, परंतु थोडीशी रक्षा तुम्ही त्यात नक्कीच टाका, जास्त नाही टाकली तरी जमेल. आणि ते तीर्थ सर्वांनी प्यावे. आणि जर कोण घरात नसेल किंवा बाहेर गेलं असेल तर तुम्ही ते सर्व तीर्थ तुम्ही ज्या भांड्यामध्ये पाणी पिताना त्या माठामध्ये तुम्ही ते सर्व तीर्थ टाका, मग बरोबर सगळ्यांना ते घेण्यात येईल. अशा प्रकारे आपल्याला तारक मंत्र हा सिद्ध करायचा आहे. तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा ते आपापल्या कामानुसार हे करायचं असतं, त्यानुसार तुम्ही ते करू शकता. आणि संकल्पयुक्त तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान नक्कीच करा, त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तुम्ही अनुष्ठान करा आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.